नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. तर सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान अर्थसहाय्य हे शेतकऱ्यांना 10,000 रुपये हे आपल्या बँक खात्यांमध्ये वर्ग करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रांसाठी सरसकट रुपये 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रांसाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले होते. तर मित्रांनो, यामध्ये 2 हेक्टरच्या मर्यादित म्हणजे शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान हे देण्यात येण्याचा निर्णय हा घेतला होता. तर त्यासाठी मंजुरी ही देखील देण्यात आली होती. तर वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांना रुपये 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 2646.34 कोटी असे एकूण 4194.68 कोटी इतक्या खर्चास मान्यता ही देण्यात आली होती. तर राज्यातील 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. तर यामध्ये राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद ही केली आहे, अशा नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्यांकरिता पात्र हे राहणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे पोर्टलवरून नोंद असलेल्या क्षेत्रानुसार त्या प्रमाणता तर सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंकद्वारे बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हा हस्तांतरण या DBTच्या माध्यमातूनच अर्थसहाय्य हे जमा करण्यात येणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना ही 10,000 रुपये अर्थसहाय्य हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची ई पीक पाहणी ही केली असेल, म्हणजेच आपल्या लागवडीची नोंद ही केली असेल, अशा शेतकऱ्यांना हे पैसे खात्यांवरती जमा करण्यात येणार आहेत. तर हे पैसे हे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यांवरती जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, 2023मधील ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन व कापूस उत्पादन हे केले होते अशा शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली असेल व ज्यांचे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादित ही शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.